उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी द्यायचं. आम्हाला प्रश्न विचारताय ना, तुमचा विजय कशामुळे झाला? मग आता अमित देशमुखचा विजय कशामुळे झाला त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं. उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी द्यायचं. आम्हाला प्रश्न विचारताय ना, तुमचा विजय कशामुळे झाला? मग आता अमित देशमुखचा विजय कशामुळे झाला त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं. उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी द्यायचं. आम्हाला प्रश्न विचारताय ना, तुमचा विजय कशामुळे झाला? मग आता अमित देशमुखचा विजय कशामुळे झाला त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं.
मतदार बंधूंनो, शेलारनी तर यादीच वाचली, कुठे किती मुस्लिम दुबार मतदार, ज्यामध्ये आमदार रोहित पवार यांच्या कर्जत जामखेडमध्ये 5562. आणि मी तुम्हाला जे उदाहरण दिलं की आमदार अमित देशमुख यांच्यामध्ये दुबार मुस्लिम मतदार 20,613. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, काल नगर परिषद आणि नगरपंचायतचा बिगुल वाजला. महाराष्ट्रातल्या सर्व नगर परिषदा, सर्व नगरपंचायत यांची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक काल जाहीर केली महाराष्ट्र निवडणूक आयोगाने. आणि तिथे प्रश्न निर्माण झाला, दुबार मतदार, तिबार मतदार, चौबार मतदार, पाचबार मतदार. म्हणजे फक्त दुबारच नाही, एकेकाची नावं चार चार वेळा, पाच पाच वेळा त्या यादीत आहेत. सातत्यानं आघाडीच्या सरकारमधल्या तमाम पक्षांनी प्रयत्न केले की निवडणूक लांबली पाहिजे, सदोष मतदार यादी निर्माण झाली पाहिजे, की जेणेकरून लोकशाहीचा खरा अर्थ म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाही जपण्यासाठी सदोष मतदार यादी ही काळाची गरज आहे आणि ती या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होईल अशी शक्यता आता फार कमी झाली आहे.
कारण सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सांगितले की आता या यादीवर आता आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे ही नगरपंचायत, नगरपरिषद, जिल्हा परिषद डिसेंबरमधली आणि जानेवारीमधली महानगरपालिका, या तिन्ही निवडणुका याच यादीवर होतील हेच चित्र आता पूर्णपणे स्पष्ट केलेलं आहे निवडणूक आयोगानं. काल पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले निवडणूक आयोगाला, पण बरीचशी प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोग देऊ शकलं नाही. त्यामुळं राजसाहेब ठाकरे सुद्धा चिडले, उद्धवसाहेब चिडले, हर्षवर्धन सपकाळ चिडले. मित्रांनो, आता जी गोष्ट एक 3-4 दिवसापासून चर्चेत आहे, 2 दिवसापूर्वी आशिष शेलार लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यास दुबार मतदाराचा प्रश्न आशिष शेलारांनी, पत्रकारांनी आशिष शेलारांना विचारला. दुबार मतदाराचा विषय निघाल्यास आशिष शेलारांनी एक नाव घेतलं, ते म्हणजे लातूरचे विद्यमान आमदार अमित देशमुख. त्यांनी सांगितलं की विचारा अमित देशमुखला की तुम्ही कसे निवडून आलात. अमित देशमुखचा विजय काहीतरी 6-6.5 हजाराचा आहे आणि या लातूर मतदारसंघामध्ये जवळपास 20,500 मुस्लिम दुबार मतदार आहेत. जात आली मुस्लिम दुबार मतदारांची यादीच आशिष शेलारांनी, अमित साटमांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे. याला कारण आहे, याला कारण राज ठाकरेंनी सर्व हिंदू दुबार मतदार जर मतदानाला आला त्याला फोडून काढा, बड बडवा बड बडवा बडवून काढा. फक्त हिंदूंनाच का? हा प्रश्न आशिष शेलारांनी विचारला आहे. यांचं काय करायचं? बरं, फक्त मुस्लिमच आहेत का दुबार मतदार?
नाही, सर्व जाती धर्मामधले दुबार मतदार आहेत. बरं, दुबार मतदार का निर्माण होतात? याच्या मागचं कारण गाव, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात गाव भाग, नवीन वस्ती, नवीन बंगले, म्हणजे गाव भागात आहे मतदान, गावाच्या बाहेर आहे मतदान, असे अनेक प्रकार आहेत. बरं, त्या मतदान करणाऱ्या मतदाराला सुद्धा माहीत नाही की आपलं नाव दुबार आहे. यावर निवडणूक आयोगानं तोडगा काढला की 2 स्टार, तीनदा नाव असं 3 star, 4 star, 5 star, 5 star मतदार. हे 2 स्टार मतदान म्हणजे काय? तर हे 2 स्टार मतदार म्हणजे त्या मतदारापर्यंत खरंच निवडणूक आहे का? आता जवळपास 1 कोटीच्या वर दुबार मतदार या महाराष्ट्रात असतील असा दावा नाना पटोलेंनी केलेला, असा दावा उद्धवसाहेब ठाकरेंनी केलेला आहे. कारण हे झाले फक्त मुस्लिम. यांनी सांगितले फक्त आम्ही काहीतरी 36 मतदारसंघातला आढावा दिलाय, 266 मतदारसंघात किती दुबार मतदार असतील? हे झाला मुस्लिमचा आकडा. ओबीसी, खुला प्रवर्ग, ओपन हे सगळे जर धरले आपण, यामध्ये हिंदी, साळी, कोळी, तेळी, मारवाडी, ब्राह्मण, पंजाबी, मराठा सर्व सर्व जाती धर्माचे जर दुबार मतदार काढले तर मित्रांनो या यादीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि अजून एक सांगण्यात आलं आघाडी सरकारच्या वतीनं की जर दुबार मतदार आहेत, सायंकाळी 5च्या नंतर रांगा चालू होत्या आणि कितीतरी लाख मत, 96 का 92 लाख मतदान संध्याकाळी 5च्या नंतर झालं, असा आरोप त्यांनी महायुती सरकारवर ठेवलाय, निवडणूक आयोगावर ठेवलाय की त्यामुळं देवेंद्रजींचं सरकार आलं. मित्रांनो, आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक नाव घेऊया, लातूरचे अमित देशमुख, कारण मी या ग्राउंडवर काम करत होतो. मित्रांनो, अर्चनाताई पाटलांचा पराभव अवघ्या 6,500 का 7,000, 6,500 झालेला आहे. या अमित देशमुखांच्या मतदारसंघात जवळपास 20,000च्या पुढे मुस्लिम दुबार मतदार आहेत आणि अमित देशमुखांची पूर्ण निवडणुकीची विजयाची मदार, विजयाची एक खात्री देणारा समाज तो म्हणजे लातूरचा बेस हा अमित देशमुखांचा मतदार म्हणजे मुस्लिम समाज.
आणि यामध्येच 20,000 दुबार मतदार आहे. बरं, याचा दुबार मतदाराचा फायदा अमित देशमुखांना झाला. म्हणून मी माझं टायटल देतलं की कुठं उभार आला आणि कुठं दुबार झाला, दुबाराचा कुठं उभार आणि कुठं देमार. याचा देमार जर कुणाला बसला असेल तो धीरज देशमुखांना बसला, असा एक माझा अंदाज आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे की ग्रामीणमधून धीरज देशमुख सहज विजयी होतील, रमेश कराडांचा पराभव नक्की आहे, असा गैरसमज देशमुखांनी करून घेतला. आणि अमित देशमुख शेवटच्या टप्प्यात अडचणीत आले असा ज्यावेळेस अंदाज देशमुखांना आला, तर लातूर ग्रामीणमध्ये काही मतदार आहे की ज्यांची नावं शहरात आहेत, हे शोधले पाहिजेत किती आहेत. या लोकांनी ग्रामीणला मतदान न करायच्या ऐवजी शहरात येऊन मतदान केलं, त्याचा फटका धीरज देशमुखांना बसला. म्हणजे बघा, हे दुबार मतदारांचे कसे नुकसान, याचे दोन्ही फळं देशमुख भोगतायत. एक फळ आले की उभार मिळाला, अमित देशमुख पडता पडता वाचले असंच म्हणावं लागेल. कारण अशोक चव्हाण यांनी सांगितले की एक पडला दुसरा काठावर पास झाला, तसं अमित देशमुख हे काठावर पास आहे. 40-50 हजाराच्या लीडनं येणारा माणूस अवघ्या 6-7 हजारांना निवडून येतो, हे काठावर पास असं राजकीय दृष्ट्या पत्रकारांना वाटतं. बरे, काठावर सुद्धा पास झाले, यामध्ये दुबार मतदारांचा किती हस्तक्षेप आहे निवडणूक आयोग ते नाही सांगणार. ठीक आहे, दुबार मतदार तुम्ही शोधणार, पण या दुबार मतदारांवर आळा कसा घालणार? जरी तुम्ही त्याच्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं की मी इथं मतदान केलंय, आता त्या मतदान केंद्रावर जाणार नाही, असं तुम्हाला प्रतिज्ञापत्र देऊन सुद्धा तो मतदार दुसऱ्या मतदार केंद्रावर जाऊन जर त्याचेच तिथं साक्षीदार असले, जर त्याचीच माणसं तिथं असली, जर तिथली पूर्णपणे बूथ यंत्रणा त्या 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 उमेदवारावर जर ताब्यात घेतलेली असली, म्हणजे विरोधी पक्षाच्या बूथवर बसलेल्या पोराला 10-5 हजार दिले की तो विकल्या जातो असा आमचा समाज आहे आणि आम्ही सिद्ध करू शकतो. कारण बूथ पळवण्याची एक टीम काँग्रेसकडे पण आहे, बूथ पळवण्याची एक टीम भाजपकडे पण आहे, ज्यांचं कामच आहे फक्त बूथवर बसलेल्या पोरांना 10-5 हजार देऊन पळवून लावायचं. आणि हे अक्षरशः मी डोळ्यानं पाहिले. मग कशाहून तुम्ही तिथले बूथ रचनेवरचे मुलं पळवून लावले आणि कशाहून तिथं दुबार मतदार झालं? मी बोगस मतदानाचा दावा नाही करत, पण मी याचा दावा नक्की करतो की या दुबार मतदाराचा फायदा अमित देशमुखला झाला म्हणून अमित देशमुख विजयी झाले.
आणि दुबार मतदानाचा फायदा, गैरफायदा म्हणजे दुबार मतदानाचं नुकसान जर कुणाला झालं असेल तर धीरज देशमुखांना झालं. अनेकांनी मला असं बोलून दाखवलं, कारण लातूरच्या आसपास राहणारे अनेक ग्रामीण क्षेत्रातले मतदार, ज्यांचं गावाकडं पण नाव आहे ग्रामपंचायतला आणि महानगरपालिकेला लातूरमध्ये नाव आहे, असे अनेक मतदार आहेत की ज्यांनी बोलून दाखवलं की इकडं अडचण वाटली म्हणून आम्ही लातूरला मतदानाला आलो, म्हणून ग्रामीणमध्ये धीरज देशमुखांना मतदान पडलं नाही, म्हणून धीरज देशमुखांचा पराभव झाला. शेवटी जो जीता वही सिकंदर. तो दुबाराना झाला का पैसे देऊन झाला का कार्यकर्ते विकत घेतले म्हणून झाला, हा प्रश्न नाही. आता प्रश्न हा आहे की जो जीता वही सिकंदर. शेवटी अमित देशमुख 6,500 निवडून आले आणि काहीतरी त्याच मतांच्या फरकानं रमेश कराड निवडून आले. तिकडे आनंद आणि इकडे आनंद. पण दुःख देशमुखांना याचं झालं की कदाचित त्यांच्या मनातली सल आता सुद्धा येत असेल की आपण हे ग्रामीण भागातली कार्यकर्ते शहरात आणायला नको होती, कारण ओव्हर कॉन्फिडन्स, धीरज देशमुख निवडून येणार ह्याची मनोमन असलेली खात्री. कारण आमच्यासारख्या पत्रकारांचा एक वेगळा असा अंदाज होता की अमित देशमुख पडतील आणि धीरज देशमुख निवडून येतील, पण झालं उलट. आणि माझं असं एक वैयक्तिक मत आहे की याचा परिणाम दुबार मतदार हा आहे. याचा परिपाक जर काढला तर दुबार मतदार. मित्रांनो, आता याचाही फटका पुन्हा नगर परिषदेला बसणार आहे का? याचाच फटका जिल्हा परिषदेला बसणार आहे का? याचाच फटका महानगरपालिकेला बसणार आहे का? आणि महानगरपालिकेला, नगर परिषदेला आपण पाहिलेलं आहे, अवघ्या 50-100 मतांना नगराध्यक्ष निवडून येतो. 50-50 मतांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पडतो, हे मी डोळ्यानं पाहिले. मग मित्रांनो, या निवडणुकीत तरी अगदी पूर्ण स्वच्छ मतदार यादी बाहेर येईल याची शक्यता फार कमी आहे. जसं इतर 12 राज्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्वे सुरू केलेला आहे की मतदारांची पुन्हा फेर तपासणी आणि स्वच्छ मतदार यादी, तसा कार्यक्रम पुन्हा महाराष्ट्रात लागेल. आणि त्यानंतर पुढच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, जे 29च्या विधानसभा, त्यावेळेच्या लोकसभा, त्यावेळेस खरी मतदार यादी बाहेर येईल, असा एक आमच्यासारख्यांचा अंदाज आहे. मित्रांनो, हे मी एक प्रातिनिधिक स्वरूपात अमित देशमुखांचं उदाहरण घेतलेलं आहे की कारण त्यांचं नाव 2-3 दिवसापासून दूरदर्शनवर गाजतंय की अमित देशमुख का निवडून आले हे त्यांना विचारा, असं आशिष शेलार 3-3दा लातूरमध्ये म्हणालेले.
मित्रांनो, विषय गंभीर आहे. आता आपण सुद्धा प्रत्येकाने शोधून बघायचं, आपलं नाव दुबारमध्ये आहे का, आणि त्यानंतर आपण एकाच ठिकाणी मतदान करतो याची खात्री प्रत्येकाने घ्यायची. फक्त आमचं निवडणूक आयोगाला एक हात जोडून विनंती आहे, जर असे दुबार मतदार तुम्हाला सापडले, तुम्ही सांगितले की आम्ही घरोघर जाऊन सर्वे करू, त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेऊ. ठीक आहे, प्रतिज्ञापत्र लिहून घेताल, पण त्या दिवशी प्रतिज्ञापत्र तुम्ही लिहून घेताल आणि तो जाऊन पुन्हा ताबडतोब त्या दुसऱ्या मतदारसंघ, त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करेल याची गॅरंटी काय? एक मला पडलेला हा बाळबोध प्रश्न आहे मित्रांनो, की जो प्रश्न सर्व विरोधी पक्ष आज विचारतायत तोच प्रश्न सर्व उमेदवार आता विचारणार, तोच प्रश्न सर्व जनता विचारणार. आता याचं उत्तर निवडणूक आयोग काय देत आहे हा प्रश्न महत्वाचा आहे. पण मित्रांनो, सर्वांना माझं एकच सांगणं आहे की जाणीवपूर्वक दोन दोन ठिकाणी मतदान करायच्या घाईत आपण जाऊ नका, कारण कदाचित माझा असा अंदाज आहे की ह्याच्यावर काही अजून एखादा कडक निर्बंध निवडणूक आयोग शोधून काढेल, एखादं काहीतरी असं टूल किट निवडून काढेल, टूल निवडून काढेल की जेणेकरून या दुबार मतदारावर आळा बसेल. आणि खऱ्या अर्थानं आज मी पाहिलेलं आहे, 10-10 5-5 मतासाठी संभाजीनगरहून लोक आणले जातात नगर परिषदेला, ग्रामपंचायतच्या 2-2 मतासाठी मुंबईहून लोक येतात मतदान करायला. मग हे जे लोक एवढी मेहनत घेऊन लांबून 500-500 किलोमीटर प्रवास करून येऊन मतदान करतात आणि जर इथं दुबार मतदारामधून जर बोगस मतदान होत असेल तर या निवडणुकीला काय अर्थ आहे? मित्रांनो, आता बिगुल वाजलेला आहे, धुरळा उडणार आहे, पुन्हा चपटी बोटी रोटी याचा हिशोब सुरू होणार आहे. खोटी नाटी आश्वासनं, घरोघर मतदाराच्या जाऊन डोळ्यात अश्रू आणणे, मी तुमचा किती चाहता आहे सांगण्याचा प्रयत्न काही उमेदवार करतील. ज्या उमेदवाराला विकासाचं व माहीत नाही तो उमेदवाराला विकासावर गप्पा मारायला लागेल. ज्या उमेदवाराला चारित्र्य नाही तो उमेदवार चारित्र्यावर गप्पा मारायला लागेल. ज्या उमेदवाराला विकासाचं काही देणं घेणे, ज्याला फक्त गुत्तेदारी आणि टक्केवारी करायची आहे तो भ्रष्टाचारावर बोलायला लागेल. ही सगळी सडलेली किडलेली आपली ही सगळी भ्रष्टाचारी व्यवस्था, मी भ्रष्टाचारी व्यवस्था का म्हणतो की आता सगळ्यात जास्त नंबर 2चा काळा पैसा आता या निवडणुकीच्या माध्यमातून मार्केटला फिरणार. मतदान विकत घेण्याची प्रक्रिया, फक्त माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे, सत्सद विवेक बुद्धीनं मतदान करा. तुमचं मतदान कोणाला विकू नका. तुमच्या मतदानाची किंमत चहा चिवडा नाही, चपटी बोटी नाही, तुमच्या मतदानाची किंमत ही करोडो रुपये. मित्रांनो, स्वतःचा स्वाभिमान ओळखायला शिका. कारण मी हजार वेळा सांगितलेलं आहे की जसं कन्यादान तसं मतदान आहे. 20 वर्ष सांभाळलेल्या मुलीला ज्या पद्धतीनं बाप दान देतो त्याला म्हणतात कन्यादान. तसं हे 7-8 वर्षापासून सांभाळलेलं हे मतदान असं सहज चहा चिवड्याला, सहज चपटी बुटीला, सहज 5-50ला विकू नका. तुमच्या मतदानाची किंमत लाखो करोडो रुपये आहे. त्याची किंमत ओळखायला शिका आणि अगदी धर्मनिरपेक्ष, कुणाच्याही दबावाखाली न येता आपल्या अंतर्मनाला विचारा, मी काय करू? तुमचं मन सुद्धा तुम्हाला सांगेल, अरे विचार काय करतोस, चांगल्या माणसाला मतदान कर. मित्रांनो, आता बिगुल वाजलेला आहे, बघूया धुरळा आता कसा कसा उडत राहील. दुबाराहून हा विषय निघाला म्हणून अमित देशमुखांचं नाव आलं, म्हणून धीरज देशमुखांचं नाव आलं, म्हणून रमेश कराडांचं नाव आलं. मित्रांनो, त्यामुळं त्यासुद्धा लोकांनी काही गैरसमज करून घ्यायची गरज नाही की आमचं उदाहरण नाव का दिलं, तर तुमचं नाव 2-3 दिवसापासून दूरदर्शनवर गाजत आहे. दुबार मतदारा, मुस्लिम दुबार मतदारामध्ये तुमचं नाव येत आहे, म्हणून हा विषय छेडावा वाटला. मित्रांनो, योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपल्या या चॅनलला स्टेटस ठेवा आणि रत्नाकर औसेकरच्या सकाळच्या भोंग्याला असाच भरभरून आशीर्वाद द्या. चला उद्या भेटूया एका नवीन विषयासह. पाहत राहा ratnakar Ausekar YouTube channel. नमस्कार. आवाजाचा बादशहा ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar Ausekar YouTube channel.